निघाली का नाही ती? ती शूटिंग निघाली?
हा, निघालती.
बोल लगेच बंद करतोस, तसं चालू राहिलं तरी.
कोण बोललं?
मी.
नाही.
तुला विचारलं तर लगेच.
नाही, मी असं काहीतरी ते चुकून घेतलं होतं माझ्याकडून वाटतं.
दात पाहिजे रे.
देवी कधी मांडायची? किती वाजलेत?
लक्ष्मी.
6:30 वाजलेत फक्त. मी म्हणलं 7, 7:15 वाजले असते. त्या साडी हे करणार, हेच ड्रेसवर करणार आहेस का? साडी बदलणार आहेस? ते साडी घालणार आहेस ना, ते काय म्हणतात त्याला, काय चॉकलेट कलरचे. मी पूर्ण दाखवले. आज काय करायलीस? किती? चार. चार आणू का दिवे? थांब, आणायलो. हे इथं दिवे. विरू, हे आण, काडी पेटी आण. विरू, काडी पेटी आण ना.
चारच दिवे.
ही बघा लाइटिंग.
नमस्कार सर्वांना, मी कविता. स्वागत आहे तुमचं My Life या चॅनलवर. तर कसे आहात सर्वजण? आणि आज आहे लक्ष्मीपूजन. तर लक्ष्मीपूजनची तयारी ते माझी करून झालेली आहे आणि रांगोळी पण काढून झालेली आहे. तर इथं मी आणि इथं माझी पूजा ते मांडणं झाली होती, रांगोळी पण काढणं झाली होती आणि बाहेर दिवे लावून मी लक्ष्मी पुढं पण दिवे ते लावत होते. आणि व्हिडिओ टाकायला मला खूप उशीर झाला, दिवाळी होऊन एक महिना झाला, पण व्हिडिओ काही मला टाकणं नाही झाला. तर म्हणलं चला आज व्हिडिओ टाकावा, कारण दिवाळीच्या ज्या थोड्या थोड्या मी क्लिप काढून ठेवलेल्या होत्या त्या तशाच राहिल्या होत्या. फक्त एडिटिंग थोडीफार करायची होती आणि व्हॉईस रेकॉर्डिंग द्यायची होती त्यामुळं. आणि इथं माझी सगळी पूजेची तयारी ते झाली होती. आणि व्हिडिओला क्लिअर मोठा आवाज असला तरच व्हिडिओ बघायला कोणाला पण आवडतो. आवाज जर कमी असला तर व्हिडिओ पण कोणी बघत नाही, कारण आवाजच नाही आल्यावर मग व्हिडिओ बघायला पण कोणाला आवडत नाही. आणि मी तर मोठा आवाज काढण्याचा प्रयत्न करते आणि इन शॉर्टवर व्हिडिओची एडिटिंग ते करत असते, तर त्याच्यावरून पण आवाज थोडासा वाढवत असते मी. तर जेवढा होईल तेवढा तर प्रयत्न करते मी आवाजाचा. सध्या तरी माझ्याकडं माईक नाही, ज्यावेळेस माईक येईल त्यावेळेस नक्कीच आवाज पण मोठा येईल. आणि इथं केली होती मी लक्ष्मीपूजनची तयारी आणि तयारी पण पूर्ण झालेली होती, रांगोळी काढली होती आणि इथं देवीची पूजा करत होते मी. तर आणि चॅनलवर नवीन कोणी व्हिडिओ बघत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर व्हिडिओला लाईक पण करत जा, कमेंट करत जा. आणि इथे लक्ष्मीची पूजा करत होते मी. आणि विराज सारखं मोबाईल पुढे येत होता, कारण त्याला फटाके वाजवायचे होते म्हणून सारखंच म्हणत होता की वरी कधी जायचं आहे आपल्याला फटाके वाजवायला. आणि याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेलं आहे की व्हिडिओ टाकणं फक्त या गोष्टीमुळेच मला होत नाहीत की व्हॉईस रेकॉर्डिंग देण्यामुळं व्हिडिओ तसेच पडून राहतात. मी दिवाळीचे पण व्हिडिओ काढलेले आहेत आणि उद्या माझा गावाकडील व्हिडिओ येईल, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करत जा व्हिडिओला. तर आणि इथं देवीची पूजा करत होते मी. आणि नंतर मग आणि डेली व्हिडिओ टाकले तरच चॅनल ग्रो होत असते कोणतं पण. जर रोज व्हिडिओ नाही टाकले आपण तर चॅनल पण ग्रो होत नाही, कारण व्ह्यूज येत नाहीत, सबस्क्रायबर पण वाढत नाहीत. तसंच माझं झालं आहे, कारण डेली व्हिडिओ मी टाकत नाही. टाकले तरी पण शॉर्ट व्हिडिओ जास्त असतात, कारण शॉर्ट व्हिडिओ 15 ते 30 सेकंदाचे असतात, म्हणून मग शॉर्ट व्हिडिओ रोज टाकते मी. आणि इथं माझी लक्ष्मीची पूजा ते झाली होती आणि नंतर मग आम्ही वरी गेलो होतो फटाके वाजवायला आणि फटाके ते वाजवून झाल्यानंतर मग जेवण केलं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, धन्यवाद.